या नेत्याला गाव बंदी, यांना इकडे तिकडे जायचं नाही, त्याला तिकडे बंदी. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा ह्यांच्या बापाच्या नावानं केला, बंदी घालताय. 100-100 जेसीबी मधून फुलं उधळतायत आणि म्हणे हे गरीब. वा रे वा.
पण ते तर म्हणतात की 21 लाखच जमा झाले.
7-7 कोटी खर्च आहे एकेका सभेचा. कुठून येतो हा पैसा सगळा? कुठून येतो आम्हाला ठाऊक नाही. कोण यांच्या मागे तो कळत नाही. योग्य वेळ येऊ दे, सगळी नावं जाहीर करायला मागे पुढे पाहणार नाही मी. आता तू पुढे जा, लोक जमा झाले की मला फोन कर तिकडून, मग मी येतो.
साहेब, ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्यासोबतच ठेवतो. तुमचं सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून तुम्हाला देईन ना.
काय
हा म्हणजे कुणाला कळू नये म्हणून सुरळी करून म्हणलं.
सुरळीत तुला कळतं काय बोलायचं काय? नशिबाला येतं देखील कुठून लोक आले की फोन कर मला.
अहो हुकलंय म्हणत ती, वय झालं त्याचं आता, ती काही बाव चळतंय. बरं, मी जाहीर सभेत बी सांगितलं होतं ना की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.